नमस्कार, Anu Cook and Bakersमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मँगो केक. ते बनवण्यासाठी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तो रवा टाकून घ्यायचा आहे. मी एक वाटी आणि थोडासा जास्त घेतलेला आहे रवा. तुम्हाला कसा बनवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही किती पद्धतीत तुम्हाला हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जास्त मोठा केक हवा असेल तर तुम्ही दोन वाटी केक रवा घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरला वाटून बारीक करून घ्यायचे, याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता मिक्सरला वाटून घेतलं. आता एका बाउलमध्ये मी जो रवा आहे तो काढून घेतलेला आहे बारीक केलेला. तुम्ही ह्याहून स्मूथ पेस्ट करू शकता. आता आपल्याला मँगो म्हणजे आंबा पण पेस्ट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी आंब्याच्या फोड्या टाकलेल्या आहेत व त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. साखर पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही थोडं कमी टाकू शकता, कारण आंबा तर असाही गोड असतोच. आता मी इथे एक वाटी रवा साखर घेतलेली आहे आणि ह्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. मिक्सरला वाटून घेत आहे याची पण. आता एका बाउलमध्ये आपण जो रवा काढून ठेवला होता त्याच्यामध्ये आता आपण आंब्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. <clears throat> Paste पण पाहू शकता तुम्ही कशी घट्टसर आहे. पेस्ट टाकल्यानंतर आपण हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती घट्ट अशी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यात ह्यामध्ये आपण थोडं ऑइल टाकून घ्यायचं आहे. एक चमचा ऑइल बस होईल किंवा त्याही थोडंपेक्षा थोडंसं जास्त तुम्ही ऑइल घेऊ शकता, म्हणजे दीड चमचा ऑइल बस होतो. हे ऑइल मिक्स करत असताना तुम्ही पाहू शकता ऑइल असं थोडंसं वरती राहतं आहे तरंगताना. त्यासाठी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं ऑइल बाहेर निघणार नाही, वेगळं दिसणार नाही. जेवढं तुम्ही जास्त चांगलं मिक्स कराल तेवढं ते चांगल्या पद्धतीत मिक्स होईल. पाहू शकता थोडंसं कडेला असं दूध हे दिसत आहे तेल. आता आपण दूध टाकून घेत आहोत. दूध हे प्रमाणासारखं घ्यायचं आहे. ज्या प्रकारे तुमचं जे आहे मिक्सिंग त्याची पेस्ट किती सैलसर झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. रवा असल्यामुळे ते खेचून घेता आणि त्यामुळे ते घट्ट होत जातं. आपण हे मिक्स केल्यानंतर थोडं अर्धा ते एक तासासाठी आपण हे मिक्सिंग साईडला ठेवून द्यायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही एक तास ठेवू शकता. आता हे मी एक तास साईडला ठेवल्यानंतर मिक्सचर पाहू शकता किती घट्ट आहे, कारण रवा आहे त्याने शोषून घेतलेलं आहे दूध आणि तेल. त्यासाठी आपण थोडं परत एकदा ते दूध टाकून घेत आहोत आणि परत एकदा ते मिक्सिंग करून घेणार आहोत.
एकाच टाईपमध्ये तुम्ही मिक्सिंग करा, उलट्या साह्याने मिक्सिंग नाही करायचं असतं. कधीही तुम्ही केक बनवत असाल तर ते जे जे तुम्ही मिक्सिंग करायचं बॅटर असतं ते एकाच साईडने मिक्स करायचं आहे. आता इथे मी पाव चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे, त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा. आता आपण एकदा परत मिक्सिंग मिक्सिंग करून घेऊया. एकाच टाईपमध्ये पाहू शकता मी मिक्स करत आहे. अजून आपल्याला दुधाची गरज आहे, इथे मी दूध टाकून घेत आहे आणि आता मिक्स करून घेत आहे. पाहू शकता आता आपलं जे बॅटर आहे ते किती पातळ झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला बॅटर पाहिजे त्या पद्धतीचं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. बघा असं छान असं मिक्स करत राहा. जेवढं तुम्ही छान मिक्स करून घ्याल तेवढं ते चांगलं बॅटर रेडी होईल. आता आपण केकचा जो डब्बा असतो, टीन असतो, त्याच्यामध्ये आपण एक बटर पेपर लावून घेत आहोत. थोडंसं त्याला ऑइल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने, जेणेकरून केक आपला चिकटला जाणार नाही आणि इझिली केक बाहेर पडेल. साईडच्या कड्यांनीसुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. आता जे स्मूथ बॅटर आपण जे बनवलेलं आहे ते बॅटर आपण टाकून घ्यायचं आहे या बॅ ह्याच्यामध्ये डब्यामध्ये केकच्या. पाहू शकता किती स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर जेव्हा आपला काढून होईल, टाकून होईल, त्यावेळेला आपण नंतर हा जो डब्बा आहे तो असा टॅप करून घ्यायचा आहे. टॅप केल्याने आतले जे बबल आहेत ते बाहेर निघतात आणि आपला केक खराब होत नाही. सगळ्या बाजूने छान असं टॅप करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता मी टॅप करणार आहे. घरच्या घरी नक्की करून पहा. हा केक खूप सोप्या पद्धतीत केक बनलेला आहे. लहान मुलांना देखील आवडेल, मोठ्यांनाही आवडेल, पण लहान मुलांना देखील आवडेल. असं छान असं आपण केक बनवत आहोत. आता ह्यावरती आपण बदाम किंवा काजू तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर टुटी फ्रुटी अवेलेबल असेल तर तेही सुद्धा तुम्ही टाकू शकता. टुटी फ्रुटी टाकल्याने केकचं रूप खूप छान दिसतं. माझ्याकडे के टुटी फ्रुटी असल्यामुळे मी ते सुद्धा टाकलेलं आहे. ड्रायफ्रूटबरोबर बदाम टाकलेले आहेत. जे तुमच्या मुलांना आवडेल असेल ते तुम्ही टाकू शकता ह्यामध्ये. आता मी यामध्ये लाल कलरची टुटी फ्रुटी टाकत आहे आणि दुसरी हिरव्या रंगाची टुटी फ्रुटी टाकणार आहे.
किती छान दिसतोय बघा, मस्त सुंदर असं बघता क्षणी आपल्याला खायचं मन होईल. आता मी इथे बेक करत आहे. माझ्याकडे ओव्हन नसल्यामुळे मी इथे मी एक शेगडी घेतली आहे, त्यावरती टोप घेतला आहे, त्याच्यावरती मी अशी एक छोट्या पद्धतीची प्लेट आपण ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण डीन ठेवायचा आहे केकचा. आणि हा केक आपल्याला तीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करायला ठेवायचा आहे कमी गॅसवरती. आधी तुम्ही टोप आहे तो प्रीहीट करून ठेवून घ्या, जेणेकरून आपला केक लवकरात लवकर बेक होईल. आता पंचेचाळीस मिनिटानंतर मी केक उघडून बघते. पाहू शकता आपला केक रेडी झालेला आहे. मी केकची ऑर्डरसुद्धा घेते, मी स्वतःही केक बनवते. तुम्हाला जर माझे केक बघायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये मेसेज करा, मी नक्की तुम्हाला माझे केक दाखवेन. आता मी टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घेतला, आपल्या टूथपिकला एकदाही चिकटलेलं नाही आहे, जेणेकरून आपला केक रेडी झालेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने मी बाजूच्या कडा कट करून घेतलेला आहे आणि आता पाहू शकता किती सुंदर केक रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता किती मस्त असं रेडी झाला आहे केक. आता केक कट करून तुम्हाला दाखवते किती स्मूथ आणि सॉफ्ट झालेला आहे केक. पाहू शकता किती छान असा रेडी झाला आहे केक आपला मँगो केक, एकदम सॉफ्ट. चला मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.